चला, स्वागत आहे तुमचं माझ्या एका आणखी एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघितलं आता मी डांगराची जी भाजी होती ती परातीमध्ये टाकली होती. त्याच्या मागची एक कहाणी, आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आमच्या घरात शेजारी डांगराचा वेल होता. त्याला खूप छान कवळी कवळी अशी डांगरं येत होती आणि आमची आई त्याची भाजी करायची दोन चार दिवसा मिळून, कारण टेस्ट खूप होती त्याला. पण आमची आम्ही जे लहान मुलं होतो, तिची जी मुलं म्हणजे आम्ही छोटे छोटे, ते काही डांगराची भाजी खात नव्हतो. त्याच्यामुळं ती काय करायची, भाजी बनवून ठेवायची, पण त्याच्यामध्ये उरली का ती भाजी छानपैकी दोन तीन प्रकारची पिठं आपले डाळीचं, गव्हाचं, ज्वारीचे असे मिळून, तेव्हा ती सगळे उपलब्ध पण घरात राहत होते आणि ते सगळे मिळून मिर्च मसाल्यामध्ये एकदम टेस्ट कडक करून खूप छान पराठा बनवायची. आणि मग नंतर आम्ही ते इतके आवडीने खायचो की एकमेकासंग भांडणंसुद्धा करीत होतो. तर तसा मी आज पराठा बनवला आहे. तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.